हाय, हॅलो, नमस्कार. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे गुरुवार, तर इथे मस्त अशी छान अशी देवपूजा मी करून घेतलेली आहे. आणि आज मला उपवास आहे, तर तिकडे आमटी बनवली आहे, खाली साबुदाणा भिजत टाकलेला आहे आणि इकडे आदू आणि आदूच्या पप्पासाठी भाजी, सॉरी, आदूसाठी नाही, आदूच्या पप्पासाठी. आणि आदूला काहीतरी फिक्कं बनवणार आहे. इकडे बटाटे उकडायला टाकलेले आहे. आणि आता मला आणि इकडे मी पहिलेच पीठ तिंबून ठेवलं होतं, तर मी आता चपात्या बनवणार आहे आदूच्या पप्पासाठी आणि आदूसाठी. तर मग आता चपात्या बनवून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. आणि दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मी घेतलं होतं इथे दळण करायला आणि खूप जोरात पाऊस पण चालू होता. तर इकडे बघताय तुम्ही, माझं दळण करायचं काम चालू होतं आणि ज्वारीचं, गव्हाचं आणि बाजरीचं एवढे तीन दळणं मी केले होते.
ए बाळ, आदू, चल.
कोणता?
मला
अच्छा, ते का? ते पण काय ना, काय करतोय? बाप रे, तू कस काय बसला मशीनवर? हं? तुला टेलर होणे काय? आ, इकडे बघ, तुला टेलर होणे मोठं झाल्यानंतर कपडे शिवणे का? हं? बापरे. हा, अजून काय काय होणे तुला मोठं झाल्यानंतर? शाळेत जाणे आणि काय होणे? हं? नाही, इकडे बघ, काय होणे तुला मोठं झाल्यावर? काय होणे? पोलीस. आणि विराट कोहली नाही बनणं का? बनणं आहे? एवढं सगळं बनणं आहे? बापरे.
आणि इकडे बघताय तुम्ही, इव्हनिंगचा टाईम होता आणि ते बहिणीचं ब्लाऊज रेडी करत होते मी. तर फिटिंग बाकी आहे फक्त, बाकी सर्व झालेलं आहे काम ब्लाऊजचं. आणि आता आज उपवास आहे गुरुवार, तर मला स्वयंपाक करायचा आहे. तर आज स्वयंपाकामध्ये मी छान अशी डाळबट्टी बनवणार आहे. तर चला मग आता आवरून घेते इव्हनिंगचं काम आणि मग लागते कामाला.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघता इकडे संध्याकाळची देवपूजा मस्त छान अशी करून घेतलेली आहे. आणि आज संध्याकाळी बनवत आहे मी डाळबट्टा. तर इथे डाळबट्टीसाठी पीठ घेतलेलं आहे. तर डाळबट्टीचं स्पेशली दळलेलं नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये रवा मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ओवा, तिखट, हळद, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. इकडे लावलेलं आहे मसूर आणि तुरीच्या डाळीचं वरण. तर ते होईपर्यंत मी इकडे पीठ तिळून घेते आणि इकडे एक साईडला पातेल्यामध्ये पाणी ठेवते बट्ट्या उकळायसाठी. तर तुम्ही इकडे बघू शकताय, बट्टीचं पीठ बनवून रेडी आहे आणि इकडे पाणी ठेवलेलं आहे. तर ते पाणी गरम होईपर्यंत मी आता पटापट गोळे करून घेते. तर चला मग. तर तुम्ही इकडे बघताय, इकडे वरणाची तयारी चालू आहे माझी. तर फोडणीसाठी मी लाल मिरची टाकलेली आहे दोन आणि कांदा कापून घेतलेला आहे. इकडे लसण आणि टोमॅटो आणि डाळबट्टी पण कट करून रेडी आहे. इकडे कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे, बाकी सर्व मसाले. आणि आदूचं वरण थोडं फिक्कं असतं म्हणून त्याला मी वेगळंच बनवत असते. इकडे भात पण झालेला आहे आणि इकडे चालू आहे वरण बनवायचं काम. तर चला, मी आता फटाफट वरण बनवून घेते आणि स्वामींना पट्ट्या तळून घेते आणि स्वामींना एकदा नैवेद्य दाखवून देते. आदू, क्या कर रहा है? खेल रहा है? चलो पीछे आओ. क्या कर रहा है तू? हाँ? क्या कर रहा है?
क्या कर रहा है? खेल रहा है.
आणि इकडे बट्टी बनवून रेडी आहे. तर मी सगळ्यांना तळणार माझ्यापुरतं आणि आदूसाठी तळणार आहे फक्त आणि बाकीच्या तसंच ठेवून देणार आहे. मग आदूचे पप्पा आल्यानंतर गरम गरम त्यांना तळून देईल. तर बघ, एवढ्याच मी तळणार आहे आणि तळून आता स्वामींना नैवेद्य ठेवून देते आणि आदूला पहिले खायला देते, कारण की मग तो जेवू देत नाही चांगलं. आणि त्याला जेवू घातल्यानंतर मग मी उपवास सोडेल. आणि आधीच आपण रिव्ह्यू पण बघणार आहोत समोर.
कसं आहे? यम्मी है ना? यम्मी ना? बट्टू बारीक चाव, भिजू दे थोडं, मग खाय. तू खाऊन घे ना. खिच.
तर आदूचा रिव्ह्यू आपण घेतलेला आहे. आदूचा रिव्ह्यू आलेला आहे छान. तर आणि हो, थोडंसं खाली सांडत होतं, तर त्याच्यामुळे हे असा जुगाड केलेला आहे. खाली एक मोठं ताट दिलेलं आहे, त्यात ती प्लेट ठेवलेली आहे. मग आता खाली नाही सांडणार. आणि चला, ह्या ब्लॉगला इथेच एंड करते.